भारत पाकिस्तानमध्ये शुक्रवार आणि शनिवार म्हणजेच काल रात्री तणाव मोठ्या प्रमाणात वाढला. पाकिस्तानकडून 26 ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. याशिवाय रात्रीपासून आतापर्यंत जे सगळं महत्त्वाचं घडलं सविस्तर जाणून घेऊ. शुक्रवारी संध्याकाळी पाकिस्तानने भारताच्या 26 लोकेशनवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. फिरोजपूरमधील एका निवासी भागाला एका सशस्त्र ड्रोनने लक्ष्य केलं, ज्यामध्ये स्थानिक कुटुंबातील काही सदस्य जखमी झाल्याची माहिती आहे. प्रत्युत्तर म्हणून भारतानेही पाकिस्तानच्या अनेक शहरांना लक्ष्य केलं. भारताने 6 बॅलिस्टिक मिसाईल्स डागल्याचा पाकिस्तानचा दावा आहे. भारताने पाकिस्तानच्या रावळपिंडी, चकवाल आणि शोरकोट एअरबेसवर हल्ले केले. यामध्ये त्यांचं मोठं नुकसान झालंय. त्यानंतर पाकिस्तानने आपली एअरस्पेस बंद केली आहे. पाकिस्तानने आज दुपारी 12 वाजेपर्यंत आपलं एअरस्पेस पूर्णपणे बंद केलं. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादसह लाहोर आणि अन्य काही मोठ्या शहरात स्फोटाचे आवाज ऐकू आले. पाकिस्तानी सैन्याचा दावा आहे की भारताने बॅलिस्टिक मिसाईल्स डागले. पाकिस्तानने काल सलग तिसऱ्या दिवशी ड्रोन हल्ले केले. भारताने याला पाकव्याप्त काश्मीरमधील नीलम घाटी आणि सियालकोटमध्ये हल्ले करून चोख प्रत्युत्तर दिलं. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ समोर आलेत. यामध्ये सरसा क्षेत्रात भारताने पाकिस्तानच्या लाँग रेंज मिसाईल यशस्वीरित्या रोखल्याचं दिसतंय. सरसाच्या जिल्हा सूचना अधिकाऱ्याने नागरिकांना घराच्या आतच राहण्याचा सल्ला दिलाय. S-400, L-70, Zu-23 आणि शिकिल्कासारखी भारताची अत्याधुनिक एअर डिफेन्स प्रणाली सीमेवर तैनात आहे. या सिस्टीमने पाकिस्तानचे ड्रोन हल्ले विफल केले आहेत. त्याशिवाय पाकिस्तानी बॅलिस्टिक मिसाईल्स हवेतच नष्ट केली आहे. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांची एक पोस्ट समोर आली. त्यामध्ये त्यांनी मी जिथे आहे तिथून अधूनमधून स्फोटांचे आवाज ऐकू येतात असं सांगितलं. सोबतच अंधारात बुडालेल्या शहराचा फोटो पोस्ट केला. तसंच कुणीही घराबाहेर निघू नये असं आवाहनही त्यांनी केलं. जम्मू आणि काश्मीर प्रशासकीय सेवेतील एक समर्पित अधिकारी राजकुमार थप्पा यांचा पाकिस्तानकडून झालेल्या हल्ल्यात मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी 5:30 वाजता जेव्हा पाकिस्तानने गोळीबार केला तेव्हा राजकुमार थप्पा त्यांच्या घरात होते. गोळ्यांचा आवाज ऐकल्यानंतर ते घराबाहेर आले. त्यानंतर पाकिस्तानकडून त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला आणि त्यांचा मृत्यू झाला. या हल्ल्यात अन्य 2 जणांनी देखील आपले प्राण गमावलेत. आज सकाळी 9च्या दरम्यान Indian Army ने ट्विट करत माहिती दिली की आपला पश्चिम सीमेवर पाकिस्तानकडून ड्रोन हल्ले आणि इतर शस्त्रसामग्री वापरण्याचं प्रमाण वाढलंय. अशाच एका घटनेत आज पहाटे 5 वाजता अमृतसरमधील खासा कॅन्टवर अनेक शत्रू सशस्त्र ड्रोन उडवताना दिसले. आमच्या हवाई संरक्षण तुकड्यांनी शत्रू ड्रोनना त्वरित हल्ला करून नष्ट केलंय. या संबंधित सगळे महत्त्वाचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, त्यासाठी Sarkarnamala सबस्क्राईब करा.